को पायल पप्पान बकऱ्या तर सोडा का मोकळ्या, पिल्ले बी मोकळ सोडे का.
काय व?
ते पिल्लू गुतलं, पिल्लू काढते.
अ, पप्पा कुठे गेले का मग?
खाणं कुठे गेले?
अव चारा आणायला गेले असन तिकडं.
आवाज चारा या देत नाही राहत चार, या देत राहत एक चारा.
कोणते चारा हो?
ते गोडामे फोडत नाही कापू ते.
काय नवरा आहे हो बाई. त्या चारा म्हणलं का मी?
मग
चारा म्हणलं चारा, मक्काचा चारा राहत असतो.
अहो, शेंडे राहते ते.
हा ते शेंडीच आणायला गेले असन.
हा गेले असत मग. तो पाला खात नाही का बकऱ्या?
खात्या ना व? पण आता गेले असन ते आणायला. बसले तुम्ही?
मग आता काय करू?
काय माणूस आहे, चाल म्हणे आपण मक्का ते पाहू म्हणे. शेतात गेल्या गेल्या नाही ते येऊन बसले फक्त.
अ, मक्का आता रस्त्याने पाहिलं नाही का मक्का?
अव आपली घरची मक्का
हे काय इथून तर दिसू राहिली.
पाहिली का तुम्ही? कशी आहे?
मग पाहिली ना, चांगली आहे, उभी आहे, कंस दिले.
अहो तिथं मला पण दिसते ना उभी म्हणून.
मग
तिथं जाऊन पाहिले का मक्का वाळली का काय?
नाही पाहिली.
चाला बरं पाहू आपण.
सात.
कवा पप्पान पाय वासरू पण मक्का तर सोडून दिलं, कुठे गेले का ना?
हा खाणं कुठे गेले? थांब
पा बरं काढा बरं त्याला.
ये ये इकडे ये. धरणा येले
अहो आणा ना.
हे
जाऊ द्या व, ते नाही येत आता.
ते बी नाही, जाऊ दे, चरू दे.
राहू द्या, चला मक्का पाहून येऊ.
मक्का तर हेच तर आपलीच तर मक्का ही.
हाव का? चांगली ना मक्का?
हा मक्का चांगली हो.
पा बरं एखादं कणूस सोलून.
थांब, केस बी वाळले का नाही?
अव
चांगले हो, कंस मस्त भरले कंस.
हाव
मग हे पण शेंडे राहिले तशी भरायची.
टाकीवरती जाते आणि पाणी घेऊन येते, इथे गारा करते आणि हे ना भरून काढते एवढं.
म्हणजे आता पण कंस भरत काय तू?
मग आता तुम्हीच तर म्हणते ना भरस राहिलं.
तसं नाही म्हणलं, हे कंस इट लोक आले पाहिजे शेंड्या लोक पे भरून.
कंस कसे येईन ते शेंड्या लोक.
कंसनी हे हे रेषावर येते शेंड्या लोक हे भरत बंद.
मग हे दाणे का असं म्हणा ना मग.
हा गाऱ्यानं भरात म्हणत.
तेच म्हणले हे कणूस शेंड्यावर कस काय जाईन आता.
जाऊ दे, आता वाळलं बी आहे कणूस.
अय वाळलं तरी ते गण ढेबर आहे ना.
आवा ते काही नाही डेबर माय वाळलंय ते वाळलं माय म्हणे पाय खरंच हात लावून पाय.
तुम्ही वाळले काय मग?
मग वाळले नाहीत काय?
हा हा
ते कणूस वाळलं ना, चला बरं एकदा आपण याचा हुरडा भाजू.
हा काय हुंडा कशाला भाजते? आता झाला ना तो लगन, आता कशाला हुंडा पाहिजे आपल्याला?
अहो हुंडा नाही म्हणलं मी, मक्काच्या या कणसाचा हुरडा भाजू म्हणलं.
मग आता वाळेल का त्याचा हुरडा भाजते का?
मग आता हरभरा वाळल्यावरच भाजत नाही का आपण त्याचा हुरडा?
अव ते वाळे राहतं ते चांगलं लागतं. आणि जर हे कधी वाळेले आणि याचा जर हुरडा भाजला याचं नुसतं लाय होईन ते खा- खात नाही का ते?
हाव मग चाला ना भाजन ते, मग लाया खाऊ ना.
मग पागल हे नसते भाजत.
आता तुम्हीच तर म्हणते
हा ते वल्ल भाजत असते, हे वाळलंय सगळं. घे धर, बकरा खायला का मी ते ते सांबार टाकेल ते सांबार तरी पाहून येऊ आपण. चाल.
चला.
काही सांगती वाळेल खायचं, हे करायचं ते करायचं म्हणते.
आता तुम्हीच तर म्हणले ना की हरभरा वाळलेला असलं ते खाते.
बापरे, सांबार तर काही भरला.
कशा ना वा?
अ, गवत पांकीत झालं याच्यात तर.
आता तुम्हीच तर म्हणते भरला,
मग गवताना भरला ना त्यो.
असं म्हणा ना. म्हणलं याच्यात तर की गाराने कस काय भरला तो?
अहो, गारानी ए बाय सांबार हे सांबार ऐक नाही का गेला काय सगळा
कुठे व सांबार?
सांबार घेतला काय मग बकरा खाऊन पप्पान बकरा घातलं तर काय नाही याच्यात?
अव सांबार नाही याच्यात, तुम्हाला माहिती काय तर कोथंबीर आहे.
काय मग कोथिंबीरले सांबार म्हणते.
हाव का? म्हणलं तुम्ही सांबार म्हणून राहिले ना.
हा.
पाव गाजर गवत किती झालं तो.
हाव
हाव हे पा ना किती मोठं झालं ते.
थांब बरं, उपटून पाहतो उपटून पाहतो बरं त्याला गाजर आहे का ते घालून.
पा बरं.
अय गेले कुठे गाजर आहे व? नुसतं गवतच झालं, नुसतं वाढ आहे गवत.
अव याला गाजर नसते येत, त्याला गाजर गवत नाव आहे त्याच.
मग आम्हाला गाजर गावताला गाजर येते का नु?
नाही व,
त्यासारखंच दिसतंय गाजर गावता सारखं.
गाजर गवत आहे ते, गाजराचं झाड नाही ते की.
मला वाटलं मस्त खाऊ का नु आपू, मला वाटलं मक्का वाळली, आता हे तर खायला चांगलं राहील.
हे गाजर गवत खाता का माय?
हम्म. अहो, गाजर म्हणलं गावात नाही म्हणलं म्या.
हा ते गाजर आलेच नाही त्याला खायला, ते गवत आहे ना. त्या झाडाला येत असते कधी गाजर?
मला वाटलं तू म्हणलं गाजर गवत, म्हणून वाटलं म्हणून हे गाजर होते का म्हणून खाल्लं म्हणून उपटून पाहिलं.
गाजर नसते त्याला. त्याला बरं आपण कोठ्यावर जाऊ.
मी नाही येत बरं कोट्यावर, रिकामं तंगडं गिंगडं मुरडं पडलं खालीत मी काय करू?
अहो तुम्हाला मी कोठ्यावर नाही म्हणलं जायचं, ते ढोरा वासरापाशी जाऊ ना.
मग कुठं म्हणून राहिले तू?
पप्पा येईपर्यंत गेले कुठे पप्पा, तोपर्यंत बसू.
हा जाऊन.
कवा ऐ याचे शेंडे कुठे गेले?
हा ते पप्पान बकऱ्याला टाकले असेल.
मग ते बकऱ्या का नुसतं शेंडेच खाते काय?
मग त्या सारख्याच त्या.
कवा मी कधी शेंडे खाल्ले?
त्या शेंडे खाल्ले नाही, इकडे तिकडे गप्पा ऐकती आणि संध्याकाळी येऊन मग सांगती जशा त्या बकऱ्या सगळ्या शेंड्या खात्या आणि बंद खाल्ल्यानंतर एका ठिकाणी बसून की सगळं पुन्हा बाहेर काढते पोटात. तसं तोय सगळ्या गप्पा ऐकती आणि संध्याकाळी मग सांगते पुन्हा डबल ती रिव्हिजन करू करू, यानं असं केलं त्यांना तसं केलं. त्या सारख्याच त्या बकऱ्या. चल.
चला.